आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गजपती, भूपती, प्रजापती, गजपती, अश्वपती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टवधान दैवष्टी, न्यायालंकार मंडित, शास्त्रशास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, योगीराज, श्रीमंत श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
हर हर सर्वांना नमस्कार. माझे नाव ज्ञानेश्वरी लहुजी कोकाटे. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खातगाव नंबर 2. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम, महाराजांची कीर्ती बेफाम, भलभल्यांना फुटला घाम, याला कोण घालील एसन, दरबार पुसती बेगम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईल पुढाकार, सारणीच मानली हार. इतक्यात एक सरदार उठला नि बोलला, त्यानं विडा उचलला, नाव त्याचे अफजल खान, जीता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतुक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुर्मीत, त्याचं घोडं दौडलंय पायथळ, अंगी 10 हत्तीचा बळ, पाहणारा कापे चळचळ. त्यानं गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार ए वादळ? हवा वेगाने होती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. ओहो, हवा वेगाने होती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता, इरादा त्यांचा नेक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात नाही तर अख्ख्या जगात एक होता, अख्ख्या जगात एक होता. सर्वप्रथम रयतेचा राजा, आदर्श राजा, शिवछत्रपती राजा यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. लखलख चमचम तळपत होती शिवबांची तलवार, लखलख चमचम तळपत होती शिवबांची तलवार. महाराष्ट्राला घडविणारे तेच खरे शिल्पकार, तेच खरे शिल्पकार. नाही कुणापुढे झुकला, नाही कुणापुढे वाकला, असा मर्द मराठा राजा शिवराय एकला, शिवराय एकला. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातेच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे शिवछत्रपती राजा, शिवछत्रपती राजा. जाता जाता मी एवढेच म्हणेन की सागराचं पाणी कधी आटणार नाही, सागराचं पाणी कधी आटणार नाही. माऊलीची माया कधी तुटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. स्वराज्याची आठवण कधी मिटणार नाही, स्वराज्याची आठवण कधी मिटणार नाही. हा जन्म काय, हजारो जन्म झाले तरी नाद शिवरायांचा सुटणार नाही, नाद शिवरायांचा सुटणार नाही. जय हिंद, जय भारत.